तो की नगर परिषदेने गेल्या 15 ते 20 वर्षापासून ही घाण या ठिकाणी या डम्पिंग ग्राउंडचं जे काही वातावरण इथं निर्माण केलं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जमिनीवरती, जे की अनधिकृत आहे, त्या संदर्भातील तक्रार या परिसरातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे तालुका संघटक श्री सावताजी काळे असतील, त्याच्यानंतर नरेशजी कांबळे असतील, आनंदजी कोटेचा असतील यांच्याकडे केली होती. आणि त्याच अनुषंगानं आज आपण त्या संदर्भात या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या या तरुण कार्यकर्त्याकडे आलो आहोत.
ह्या ज्या परिसरात उभा आहोत हा परिसर आहे रेणुकानगर व ब्राईट स्टार इंग्लिश स्कूलचा हा मुख्य रस्ता आहे. आणि या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे काही गोडाऊन आहे, वेअरहाऊस, जिथे की धान्य साठवलं जातं. एकतर महत्त्वाचे काही मुद्दे याच्यामध्ये असे आहेत की परिसरामध्ये इकडं बघा, तुम्ही पाहू शकता इथं रेल्वेची पटरी आहे. वेगवेगळ्या ज्या काही या मार्गावरून ज्या काही रेल्वे धावतात, नांदेडच्या मार्ग असो किंवा संभाजीनगरच्या मार्गाने जाणारे जे काही प्रवासी परतूरकडे जे काही पाहतात आणि परतूरचा नगर परिषद गेल्या 30-35 वर्षापासून जो काही भोंगळ कारभार या ठिकाणी चाललेला आहे आणि त्या कारभाराचं ज्वलंत जे उदाहरण आहे बोकाळलेल्या कारभाराचं स्वच्छतेच्या बाबतीमधलं, आज यांच्या स्वच्छता विभागामध्ये कुठलाही पैसा यांनी ठेवला नाही. यांनी नेमून दिलेले कंत्राटदार गेल्या 25-30 वर्षापासून निव्वळ या स्वच्छतेच्या नावावर त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतात. आणि तुम्ही पाहू शकता कुठलेही अधिकृत डम्पिंगचं ग्राउंड नसताना या रेणुकानगरच्या परिसरातील माता भगिनींनी तसेच या ठिकाणी आता मोठा नवरात्र उत्सव देखील या ठिकाणी बसलेला आहे आणि वेगवेगळे नवरात्र मंडळ आहेत आणि त्या मंडळाच्या समोरून मेलेली जनावरं, विविध जनावरं फरफटत त्या रोडवरून या ठिकाणी आणली जातात. त्या ठिकाणी असणारे लहान लहान मुलं आणि माता भगिनी आणि त्या ठिकाणचा पुरुष वर्ग यांचा आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्या ठिकाणी कुठलंही जनावर ज्यावेळी जातं, कुठलाही ट्रॅक्टरमध्ये कचरा शहरातला पूर्ण ज्यावेळी या ठिकाणून जातो त्यावेळी अक्षरशः नाकाला रुमाल प्रत्येकाला लावावा लागतो. की येणारे जाणारे प्रवाशांनी परतूरकडं पाहिलं तर त्यांना दिसतं की अरे परतूरमध्ये काही पूर्ण कचऱ्याचं शहर आहे का? त्या ठिकाणी 15-15, 20-20 वर्ष, 30-30 वर्ष सत्ता उपभोगायची आणि हे चुकीचं वळण नगर परिषदेला ज्यांनी लावून दिलं, तत्कालीन नगराध्यक्ष असतील, त्या ठिकाणी सत्ता ज्यांनी उपभोगली ते असतील. आमचा असा आरोप आहे की कुणालाही न विचारता, प्रशासनाला विश्वासात न घेता या ठिकाणी कचरा टाकला जातोय. सामान्य नागरिकांच्या, रेणुका नगरच्या सर्व लोकांच्या आरोग्याशी या ठिकाणी छळ चाललेला आहे. हा छळ कुठंतरी बंद झाला पाहिजे. आणि नगर परिषदचे जे काही CO आहेत, आता ज्यांची नवीन नियुक्ती झाली, त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी देखील हा 15-20 वर्षापासून चाललेला जो काही कारभार आहे, आम्ही तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही हे तात्काळ बंद करा. शकता या ठिकाणी रस्त्यावरती प्रचंड कचरा या ठिकाणी साचलेला आहे. नगर परिषद अनेक वर्षापासून या ठिकाणी अवैधरित्या कचरा डंप करतं. वेगवेगळे जनावरं या ठिकाणी येतात आणि वेगवेगळे आता ह्या बस या ठिकाणी बस आहे, ही बस देखील अशा वेळोवेळी या ठिकाणी जात असते. या ठिकाणी असं जे काही कचरा टाकण्यात येतो, या कॉलनीतील जे काही रहिवासी आहे, सीतानंद नगर म्हणून या ठिकाणी एक कॉलनी आहे, यांनाही याचा त्रास होतो. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची आवक जावक असते. आता इथं बोलत असताना सुद्धा असं वाटतं की आपल्याला उलटी येते का काय, इतका घाण वास या ठिकाणी पसरलेला आहे.
मी नंदा विजय बोराडे, माजी सैनिक, रेणुका नगरमध्ये राहते. पूर्ण परतूरमधले जनावरं, वल्ली घाण, डुकरे वगैरे सगळे इकडे आणून टाकतात. आम्हाला त्याचा खूप त्रास होतो. छोटी छोटी मुले आहेत गल्लीमध्ये, त्यांच्या शरीराला धोकादायक आहे हे सर्व.
हे चुकीचं, इथं टाकायला नाही पाहिजे. तर आमचे लहान लेकरं खेळतात, आम्ही इथं काही कार्यक्रम उत्सव साजरे करतो, ते आम्हाला खूप त्रास होतो, त्याचा घाण वास येतो. आणि त्याचबरोबर लोक काय करतात, एक तर कचरा गाडी टाकण्याची इथं जागा नाही आहे आणि प्लस मेडिकलचे खराब झालेले किंवा एक्सपायर झालेले औषधं, गोळ्या, सलाईन काही पण असं घाण कचरा टाकतात. आणि की आपले कपड्याच्या दुकानामध्ये जे खोके असतात ना, ते खोके पण टाकतात, पन्न्या टाकतात, त्याचं म्हणजे विल्हेवाट लागत नाही ना. मेलेले जनावरं परत म्हणजे पूर्ण परतूरमध्ये कुठं पण डुक्कर, कुत्रं, बैल, गाय काही पण मरू, ते काय करतात, इथंच आणून टाकतात. त्याला न खड्डा खाणतात न विल्हेवाट.
याला किती वर्ष झाले असेल नाही इथं?
40 वर्षापासून.
तुमचं घर आहे तेव्हापासून इथं कचरा आणून टाकतात.
हा 10 जाऊ द्या, पण 40 वर्षापासून हेच आहे.
बरं बरं, हे बंद झालं पाहिजे.
बंद झालं पाहिजे.
आमचं म्हणणं काय आहे, समजा वाच तर वाच होतो, लेकरं हे ते राहते बेमारी याच्यामुळंच पडत येत आमची लेकरं, बाकी काय. यायचा कचरा आमच्या घरा लोक यायला आता.
आता देवी बसली तर इथून मेलेलं जनावर, मेलेलं जनावर.
तर इथूनच जाते तो घेऊन, इथून ह्या रस्त्याने जाते ते घेऊन.
तर हे किती वर्षापासून आहे?
हे जगन 15-20 वर्षापासून चालू आहे यायचं धपका.
अच्छा.
इकडं वरतं नेऊन वाखार महामंडळ या कोपऱ्यावर तुटेत, हे आता अलीकडे टाकायलेत.
आणि त्याची विल्हेवाट लावते काय पुरते गिरते जनावर नेऊन तिकडं व्यवस्थित बाकायदा असं?
नाही नाही काय नाही, तसं टाकून देते. नाही नाही नाही, तसं टाकून देते तर जाते ते बीचे. काही मेलं तर ते चटच.